पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. खोपट येथील भाजपाच्या कार्यालयामध्ये सतरा ते दोन ऑक्टोबर दरम्यान सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आला असून या कालावधीत विविध उपक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे. सेवा पंधरवड्याचा शुभारंभ करताना भाजपाच्या खोपट कार्यालयात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून सुमारे पंच्याहत्तरहून अधिक नागरिकांनी रक्तदान करून समाज सेवेची भावना व्यक्त केली आहे. या कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी भेट देऊन शिबिराचं निरीक्षण केलंय. त्यावेळी त्यांनी रक्तदात्यांचे अभिनंदन करीत भाजपा कार्यकर्त्यांनी घेतलेल्या सामाजिक पुढाकाराचं कौतुक केलंय. पंतप्रधान मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली समाजाभिमुख उपक्रम राबवणे हीच खरी त्यांना दिलेली वाढदिवसाची भेट असल्याचं त्यांनी नमूद केलंय. या कार्यक्रमाचं आयोजन भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा सहयोगी संस्था तेरापंथ युवक परिषद ठाणे तसेच भाजपाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, संयोजक सेवा पंधरवडा डॉक्टर समीरा भारती, सहसंयोजक सेवा पंधरवडा संपर्क प्रमुख सचिन पाटील, संयोजक ब्लड डोनेशन कॅम्प विकास आच्छा, संयोजक ब्लड डोनेशन कॅम्प श्री सागर बदे, अध्यक्ष वृंदावन पाचपाखाडी प्रमोद घोलप यांच्या वतीने सदर कार्यक्रम आमदार निरंजन डावखरे, भाजपाचे लोकप्रतिनिधी, जिल्हा प्रतिनिधी, पदाधिकारी, मंडल अध्यक्ष, मंडल पदाधिकारी यांच्या सहकार्याने करण्यात आले आहे.
देशासाठी आणि जगासाठी अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. देशाचे लोकप्रिय असे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांचा आज जन्मदिवस आहे. हा जन्मदिवस संपूर्ण देशभरामध्ये सेवा ही संघटन या नावाखाली सर्व देशामधील असणाऱ्या ज्या नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये वसुधैव कुटुंबम म्हणून जगभरामध्ये देशाचं नाव आणि लौकिक वाढवतायत अशा पंतप्रधानांबद्दल ज्यांना आदर आहे असे सगळेच्या सगळे एन जी ओज असतील, विविध संस्था असतील, हे प्रत्येक जण सेवाभावी उपक्रम करून नरेंद्र मोदीजींना त्यांचं काम करत असताना, देशाची सेवा करत असताना, देशाची सेवा करण्यासाठी पूर्वीपेक्षा जास्त ऊर्जा प्राप्त व्हावी म्हणून सर्वजण ईश्वराकडे प्रार्थना करतायत. सेवाभावी प्रकल्पामध्ये जनतेची सेवा करून जनतेकडून जे आशीर्वाद मिळत आहेत ते आशीर्वाद सुद्धा देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना मिळावेत यासाठी सर्वजण त्यांना या कार्यक्रमांच्या माध्यमातून शुभेच्छा देण्याचं काम करतायत. त्यामुळे आज आणि येणारा दोन ऑक्टोबरपर्यंत तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून या शुभेच्छा कामाच्या रूपाने, उपक्रमांच्या रूपाने त्यांच्यापर्यंत कशा पोचतील यासाठी तुम्ही आणि आम्ही सर्वांनी विशेष प्रयत्न करणं हे गरजेचं आहे. टीका करणाऱ्यांना टीका करू द्या आणि काम करणाऱ्यांना काम करू द्या.
आज भारताचे पंतप्रधान व विश्वनेते माननीय नरेंद्रजी मोदी यांचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. त्यामुळे आज सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर गांधी जयंती आणि लालबहादूर शास्त्री जयंती या पंधरवड्यामध्ये सेवा पंधरवडा म्हणून हा साजरा केला जाणार आहे. विविध कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये, युवा दौड आहे, रोजगाराचे कार्यक्रम आहेत, आरोग्य शिबिर आहेत, स्वच्छता मोहीम आहे, ब्लड डोनेशन कॅम्प आहे. आता या ठिकाणी या खोपटच्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात आम्ही जैन फाउंडेशन आणि भाजपातर्फे स्वच्छता आपलं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सकाळी दहा ते दुपारी संध्याकाळी चार वाजेपर्यंत हे रक्तदान शिबिर होणार आहे आणि पंच्याहत्तरावा वाढदिवसानिमित्त कमीत कमी पंच्याहत्तर रक्त पिशव्या असा उपक्रम आहे. नुकताच आम्ही देवेंद्र फडणवीसांच्या जन्मदिनानिमित्त अख्ख्या महाराष्ट्रात जवळजवळ सत्याऐंशी हजार बाटल्या जमा केल्या होत्या आणि त्यामुळे यावेळेला आम्ही जिल्ह्याला एक एक कार्यक्रम देऊन पंच्याहत्तराव्या जन्मदिनाला पंच्याहत्तर पिशव्या हा उपक्रम हाती घेतला आहे. हा दिवसभर हा कार्यक्रम चालेल आणि ठाणे शहरात विविध कार्यक्रम त्यानिमित्ताने होतील.
सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या माध्यमातून सतरा सप्टेंबर आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या जन्मदिनापासून ते दोन ऑक्टोबर गांधी जयंती आणि लालबहादूर शास्त्री यापर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या माध्यमातून सेवा पंधरवड्याचे आयोजन केले आहे आणि त्या सेवा पंधरवड्यामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आपण आयोजन करतो आहे. त्याची सुरुवात आज आपण भाजप कार्यालय खोपट येथे भव्य अशा रक्तदान शिबिराने करतोय. त्याच्यात आपण पंच्याहत्तर साधारणतः आपण त्यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने पंच्याहत्तर रक्तदात्यांचं हे करून आपण ब्लड डोनेशन कॅम्प करणार आहोत. कारण यापूर्वी देखील आपण मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिर ठाण्यात आयोजित केले होते. त्याचप्रमाणे वेगवेगळे कार्यक्रम ठाणे शहर जिल्ह्याच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहेत. त्याच्यात एकवीस सप्टेंबरला नमो युवा रन रन असेल, त्याचबरोबर एकवीस सप्टेंबरला मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आरोग्य शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. आणि जसं आमचे आदरणीय पंतप्रधान यांचा सतत वोकल फॉर लोकलचा नारा राहिला आहे आणि त्या नाऱ्याला अनुसरून आम्ही वोकल फॉर लोकलच्या माध्यमातून सेल्फ हेल्प ग्रुप असतील, बचत गट असतील, ज्या महिला हँडीक्राफ्ट वस्तू बनवतात अशांना बाजारपेठ मिळवून देण्याचं देखील काम करणार आहोत.
आज भारत के प्रधानमंत्री आदरणीय श्री नरेंद्र मोदी जी के पिचहत्तरवें जन्म दिवस और तेरापंथ जैन समाज की युवा विंग अखिल भारतीय तेरापंथ युवक परिषद के इकसठवें स्थापना दिवस के उपलक्ष्य में आज भाजपा थाने कार्यालय में एक रक्तदान शिविर का आयोजन किया गया। यह रक्तदान शिविर सिर्फ एक कार्यालय पर नहीं बल्कि थाना में बारह जगह और पूरे भारत सहित विश्व के पिचहत्तर देश में सात हज़ार कैंप के माध्यम से लगभग तीन लाख यूनिट का लक्ष्य लेकर ये ब्लड कैंप जगह जगह आयोजित किया जा रहा है, जिसका आज ऑनलाइन कैंप का उद्घाटन आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने स्वयं मध्य प्रदेश में थार एरिया से इसका ऑनलाइन ओपनिंग किया है। और हमारा लक्ष्य है कि तीन लाख यूनिट इकट्ठा कर कर एक विश्व कीर्तिमान जो ऑलरेडी हमारा बना हुआ है, उसी कीर्तिमान को तोड़ने का लक्ष्य है और एक मानवता का एक उपक्रम।